हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे जिंकणाऱ्या सावलीचं रहस्य. घरात दोन भाऊ, सौरभ मोठा आणि रोहित धाकटा. दोघांचं नातं नेहमी लढाईने भरलेलं. आई सुमन आणि वडील शरद दोघेही हैराण. गावात, नातेवाईकात, शेजारीपाजारी सगळीकडे चर्चा. हे दोघं कधी सुधारणार? मोठा भाऊ इतका रागीट का? धाकटा इतका जिंकतो कसा? अभ्यासात, खेळात, सगळ्यात. पण सत्य जगाच्या अपेक्षेपेक्षा वेगळं. अगदी शांत, खोल, मनाला स्पर्श करणाऱ्या त्यागातलं सत्य. सकाळच्या वेळेला घरात नेहमीच ओरडा ऐकू येई. "रोहित, माझं बूट घेऊन का गेलास? मी नाही घेतलं. तू नेहमी माझ्यावर आरोपच कर." आई हातावर हात मारून बसायची, वडील डोकं धरून बसायचे. शाळा, कॉलेज, घर कुठेही गेलं तरी दोघांचं भांडण न संपणारं. कधी कधी तर आजूबाजूचे लोक म्हणायचे, हे दोघं भाऊ आहेत की शत्रू? रोहित हुशार, शांत, अभ्यासू. त्याला शाळेत नेहमी पहिला क्रमांक. खेळात पदक, वक्तृत्वात ट्रॉफी. आई-वडील त्याच्यावर खुश. पण त्याच वेळी सौरभ फक्त पास, बऱ्याचदा नापास. खेळातही तो फारसा चमकत नसे. सगळ्यांना वाटायचं, मोठा भाऊ आळशी आहे, चिडखोर आहे, काहीतरी बिनसलंय त्यांच्यात. वडील कधी कधी रात्री सुस्कारे टाकायचे. आई डोळ्यात पाणी आणून म्हणायची, मोठ्या मुलाचं असं का होतंय? त्याचं भविष्य काय? रोहित कधी कधी त्यांच्या बोलण्याचा आवाज ऐकायचा, पण त्यालाही वाटायचं, दादा खरंच काही करत नाही. सौरभ मात्र नेहमी खोलीत बंद. कधी काही सांगायचा नाही, कधी दुःख दाखवायचा नाही. फक्त एकटा, शांत. एक दिवस कॉलेजच्या प्रोजेक्ट प्रेझेंटेशनला रोहित गेला. सौरभही तिथे दुसऱ्या वर्गात प्रोजेक्ट सादर करणार होता. रोहितने पाहिलं, मंचावर चुकून पडलेली सौरभची प्रोजेक्ट फाईल. ती फाईल त्याने उचलली आणि थबकला. फाईलमध्ये असलेली आकडेमोड, ग्राफ्स, विश्लेषण अतिशय उच्च पातळीची होती. त्याच्या क्षमतेच्या कितीतरी पट जास्त. हे दादाचं? त्याच्या मनातला पहिला प्रश्न. तो फाईल उघडून पानापानांनी वाचू लागला. काहीतरी जुळत नव्हतं. जर दादा हे करतो, मग तो नापास कसा? सरासरी गुण कसे? त्याच आठवड्यात रोहितला त्याच्या गणिताच्या सरांनी बोलावलं. "तुझं उत्तरपत्र अवघड प्रश्नांपर्यंत छान लिहिलेलं आहे. पण शेवटच्या दोन कठीण प्रश्नांची सोडवणूक तुझ्या लिखाणासारखी नाही.
रोहित अचंबित. त्याने ते प्रश्न लिहिलेलंच नव्हतं. मग कोणी लिहिलं? सरांनी त्याला उत्तरपत्र दाखवलं. शेवटच्या दोन पानांवरचं अक्षर ओळखीचं. रोहितचं हृदय धडधडू लागलं. ते अक्षर सौरभचं होतं. काही दिवसांनी रोहितला इंग्लिश भाषण स्पर्धेचं भाषण तयार करताना अडचण आली. तो रात्री झोपून गेला. सकाळी उठून पाहतो तर लॅपटॉपवर त्याच्याच नावाने एक सुंदर, परफेक्ट भाषण तयार. शब्द, भाव, शैली जणू कुणीतरी जाणूनबुजून लिहिलेलं. आणि तो अंदाज चुकत नव्हता. ते दादाचंच होतं. एके दिवशी रात्री 12च्या सुमारास रोहितला हळू आवाज आला. तो उठून बाहेर गेला. दादा अभ्यास टेबलाजवळ बसून त्याच्यासाठी नोट्स लिहीत होता. रोहित धक्का खात दारामागे शांत उभा राहिला. नोट्सवर मोठ्या अक्षरात, "Rohit, chapter revision notes by S." त्याच्या डोळ्यांत पाणी आलं. त्याने कधी विचारही केला नव्हता की दादा इतकं करतो. दुसऱ्या दिवशी त्याने दादावर ओरडून भांडण्याचा ढोंग केला. दादा शांत उभा राहिला. रोहितने विचारलं, "आपण नेहमी भांडतोच का रे?" सौरभ थोडा हसला. "भांडलो नाही तर आई-बाबा मला दोष देतील. ते तुला ताण देणार नाहीत म्हणून मी चुकीचा दिसायला हवा. तू जिंकला तर त्यांना शांतता मिळते." रोहित थबकला. तो पुढे विचार करू शकत नव्हता. एक दिवस दोघं छतावर बसले. थोड्या गप्पा झाल्या आणि रोहितने हळूच विचारलं, "दादा, तू स्वतःचा त्याग का करतोस?" सौरभ शांतपणे म्हणाला, "आई-बाबा खूप कष्टात आहेत. तुझ्यात क्षमता आहे. त्यांना आनंद द्यायचा असेल तर तुला उंच जायला हवं. मी पुढे गेलो तर ते तुझ्यावर अवलंबून राहतील, पण तू पुढे गेलास तर ते निर्धास्त होतील." रोहितला अश्रू अनावर झाले. एका संध्याकाळी रोहितने ठरवलं, हे रहस्य तो अधिक लपवणार नाही. तो आई-वडिलांसमोर उभा राहिला. "दादा वाईट नाही. तो माझ्यासाठी, तुमच्यासाठी स्वतःचा त्याग करतो." पालक अवाक. रोहितने प्रोजेक्ट फाईल, भाषण, नोट्स सगळं त्यांच्यासमोर ठेवलं. आई रडत म्हणाली, "मला माझा मोठा मुलगा कधीच समजला नाही." वडील सौरभजवळ गेले. त्याच्या खांद्यावर हात ठेवला. सौरभ पहिल्यांदाच डोळे भरून म्हणाला, "मी फक्त तुमच्यासाठी, तुमच्यापासून तुमचा ताण कमी करायचा प्रयत्न केला बाबा." त्या दिवसापासून घर बदललं. भांडण बंद झालं. दोघं एकमेकांचे खरे साक्षीदार झाले. रोहितने अभ्यासात आणखी लक्ष दिलं आणि सौरभने स्वतःलाही संधी द्यायला सुरुवात केली.
तोही पुढे उत्कृष्ट नोकरी मिळवतो. रोहितही उत्तम करिअर बनवतो. दोघंही पालकांचे आधारस्तंभ बनतात. एका कौटुंबिक समारंभात लोक पुन्हा एकदा त्यांचं कौतुक करत होते. एकाने विचारलं, "रोहित, तू एवढा पुढे कसा गेलास?" रोहित हसत दादाकडे पाहून म्हणाला, "मी पुढे गेलो नाही, माझ्या मागे उभ्या असलेल्या सावलीने मला पुढे ढकललं." सर्वांचे डोळे पाणावले. सौरभने रोहितच्या खांद्यावर हात ठेवला, "खरा मोठेपणा तोच, जो स्वतः धावून न जाता दुसऱ्याला पुढे जाण्यासाठी रस्ता मोकळा करतो."
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.